नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता जान्हवी, आई, आजी, सीमा सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तर आता रमा या जगात नाहीये, तेव्हा रमाच्या आत्म्याला जर शांती मिळवायची असेल आणि तिची जर शांती करायची असेल तर आपण रमाचा तेरावा घातलाच पाहिजे, हे आता आई आजीने सगळ्यांना सांगितलेले असते. तेव्हा जान्हवीच्या डोळ्यातून पाणी येतं. तर आता आई आजी सगळ्यांना समजावत म्हणते की हे बघा, रमाच्या आत्म्याला जर शांती मिळवायची आणि मिळवून द्यायची असेल तर आपल्याला हे करावयासच हवे. तेव्हा आता सीमा म्हणते की पण जर अक्षय काही बोलला तर? आई आजी म्हणते की नाही सीमा, अगं अक्षयला कळूच द्यायचं नाही आणि त्याच्या विरहित आपल्याला हे सगळं करायचं. तेव्हा आता सीमा म्हणते की आई, पण हे कसं शक्य आहे? ते ऐकून आता आनंद म्हणतो की मला कळतंय, आई आजी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे आणि आपल्याला हे करायला खूप जड जाणार आहे ते सुद्धा मला माहीत आहे, पण ते कर करणं गरजेचं आहे, असे आता आनंद देखील सगळ्यांना सांगतो. आनंद म्हणतो की आपल्या सगळ्यांना असं काही करावं लागेल याचा विचार ना मी स्वप्नात देखील केला नव्हता. तेव्हा आता सगळेजण पुन्हा दुःखात बुडालेले असतात. इकडे दुःखात बुडा बुडालेला रमाकांत म्हणतो की मुली एवढी लवकर जाईल असं वाटलं नव्हतं, पण रमा तुझी जागा या घरातून कोणीच नाही घेऊ शकत, असे रमाच्या फोटोकडे बघत रमाकांत बोलतो. इकडे आता चुटकी वाजवत माही त्या घर मालकाला म्हणते की तुम्हाला काय वाटलं, तुम्ही सांगताल आणि आम्ही ह्या घरातून निघून जाऊ? तर आता लगेच तो घर मालक म्हणतो की हे घर माझं आहे. इकडे आता माही माही असे म्हणत नाही ना, आता माहीला गप्प करत असते. माही ऐकायला तयार नसते. माही म्हणते की जर आम्हाला या घरातून जावं लागणार असेल तर जो तो ओल्ड मॅन आहे ना, जो त्याच्या बायकोवरती रागावत होता, त्याला सुद्धा या घरातून जावं लागेल. तेव्हा आता घर मालकाला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता माही म्हणते की दुसरी गोष्ट, तो घाणेरडा ओल्ड मॅन आहे ना, तो खिडकीतून जेव्हा मी डान्स करत होते तेव्हा माझा व्हिडिओ काढून माझी शूटिंग करत होता, तेव्हा त्या ओल्ड मॅनला सुद्धा या घरातून जावं लागेल. चुटकी वाजवत माही म्हणते की या सगळ्यांना इथून बाहेर काढा, तेव्हाच आम्ही इथून जाऊ. आता हा त्या घर मालकाला राग येऊन तो म्हणतो की नाही ना, हे अति होतंय बरं का. माही म्हणते की मी आता बोलणारच. तर आता नैना म्हणते की माही तू ऐक ना ग. तर घरमालक म्हणतो की नैना हिला समजून सांग बरं का. तेव्हा नैना म्हणते की अहो काका तुम्ही तरी ऐका. तेव्हा आता घरमालक म्हणतो की हिला सांग ना गप्प बसायचं. आणि त्यानंतर आता नैना ही त्या घरमालकाला आणि माहीला गप्प करत म्हणते की अहो काका ऐका ना, ती माझी मामी बहीण आहे, लहान आहे, तिला काही कळत नाही, तिच्या वतीने मी तुमची माफी मागते. हात जोडून नैना माफी मागत त्या घर मालकाला म्हणते की पुन्हा असं नाही होणार, मी तुमची माफी मागते. आणि आता नैना माहीला सुद्धा माफी मागावयास सांगते. नैना म्हणते की माही माफी माग. तर माही म्हणते की ओके फाईन आणि I am boring. तर लगेचच घरमालक म्हणतो की अरे काय म्हणाली नाही ना ती, तुला कळतंय का, माफी नाही मागितली तिने. तेव्हा आता माही म्हणते की प्लीज नाही ना त्यांना सांग ना की माझा मला स बोलण्याला प्रॉब्लेम आहे म्हणून, मला स म्हणता येत नाही तर मला ब म्हणता येतो. तर नैना म्हणते की हो हो काका, खरंच तिला स म्हणता येत नाहीये. नैना म्हणते की खरंच काका, त्या बिचारीचा लहानपणापासून प्रॉब्लेम आहे, त्या बिचारीला स बोलताच येत नाही. डोक्याला हात लावत आता घर मालक म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, पण यापुढे माझ्या घरात जर असा आवाज केला आणि हे असं केलं तर मला ते आवडणार नाही आणि मी ते खपून घेणार नाही बरं का. तर नैना म्हणते की ठीक आहे काका. इकडे आता सगळेजण रमाचं श्राद्ध घालण्याचे ठरवतात आणि त्यासाठी आता रमाचा फोटो आणून त्या फोटोला हार घातलेला असतो. गुरुजीसुद्धा आता सगळे विधी करण्यासाठी मुकादमांच्या घरात आलेले असतात. आनंद आता गुरुजींना सगळ्या वस्तू देतो. गुरुजी आता रमाच्या फोटोसमोर बसून सगळे विधी करत असतात. आई आजी, रमाकांत, शशिकांत सगळेजण तिथे आता बसलेले असतात. आनंद म्हणतो की आई आजी ठरल्याप्रमाणे अक्षयला बाहेर घेऊन गेलेत बरं का, आणि गुरुजी सुद्धा आले तेव्हा आता विधीला सुरुवात करूयात. आणि आता लगेचच गुरुजी मंत्र म्हणून आता विधीला सुरुवात करतात आणि गुरुजी मंत्र म्हणत असतात. सगळेजण आता हात जोडून गुरुजींसमोर आता उभे असतात. इकडे आता मधुमती सुद्धा ते सगळं बघत असते आणि ते सगळं बघून आता मधुमती विचार करते की एक दिवस या रमासारखी ही पार्वती सुद्धा निष्ठून जाणार आणि मग या घरावरती माझाच अधिकार असणार आणि माझीच सत्ता असणार. मधुमती विचार करते की जोपर्यंत मी या घरात आहे तोपर्यंत कुणालाच एकत्र येऊ देणार नाही आणि या घरात फक्त शांतीच असेल. आणि ताबडतोब आता मधुमती ही बाहेर येते आणि मधुमती बाहेर येऊन आता अक्षयला फोन करते आणि सांगते की अरे अक्षय, कुठे आहेस तू? तुझी रमा जिवंत आहे, ती मेलेली नाहीये, तरी हे घरातले तिचं श्राद्ध घालून मोकळे होत आहेत, कुठेही तू लवकर ये. आणि तेवढ्यातच आता अक्षय धावत पळत पुन्हा घरी येतो आणि तो रमाच्या फोटोला हार घालून गुरुजी विधी म मंत्र म्हणत असतात. ते बघून आता अक्षयला खूप राग येतो आणि ताबडतोब रमाचा फोटो आपल्या हातात घेऊन त्या फोटोवरचा हार काढत आता अक्षय म्हणतो की हे सगळं काय चाललंय. तेव्हा आता ते बघून आई आजी तोंडाला हात लावते आणि म्हणते की अक्षय. ताबडतोब रागाने अक्षय आता आई आजी समोर येत म्हणतो की आई की काय चाललंय तुझं हे. तर अभ्या आता अक्षयला समजावू लागतो. अक्षय म्हणतो की मला काहीच ऐकायचं नाही आई आजी, तुझं हे काय चाललंय, मला घराच्या बाहेर मी गेलो नाही तर हे घरामध्ये रमाचं श्राद्ध, रमा जिवंत आहे आणि जिवंत माणसांचं कोणी श्राद्ध घालत असतात का. पुढे शशिकांत म्हणतो की अरे बाळा अक्षय ऐक, रमा आता या जगात नाहीये, तेव्हा तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हे सगळं चाललंय.
अक्षय म्हणतो की एक मिनिट, रमा कुठेही गेलेली नाही आणि रमा जिवंत आहे. अक्षय म्हणतो की आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्याबद्दल तुमच्या मनात एवढा पुळका कधी नि निर्माण झाला? अहो जो जेव्हा जोपर्यंत ती या घरात होती ना तोपर्यंत तुम्ही तिला किती त्रास दिला आहे माहिती आहे ना मला. अक्षय म्हणतो की तुम्हाला हेच तर हवं होतं आणि यासाठी तर तुम्ही कायम प्रयत्न करत आलात. अक्षय म्हणतो मला माहिती आहे हे सगळं तुम्ही आनंदातच करतात ना. तेव्हा आता आभ्या म्हणतो की नाही रे अक्षय, कुणी हे आनंदात नाही करत, तू ऐकून घे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हा शशिकांत मुकादम आहे ना, हा माणूस कधीच ऐकून घेणार नाही आणि तो कधीच बदलू शकत नाही, मला विचार ना, असे आता अक्षय आभ्याला बोलतो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अक्षय तू मला वाटेल ते बोल, माझ्यावरती संशय घे, पण आता एक लक्षात घे, रमा या जगात नाहीये रे. तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तिच्यासाठी हे सगळं चाललंय असे आता शशिकांत हा अक्षयला समजावतो. तर अक्षय म्हणतो की रमा कुठेही गेलेली नाहीये. अक्षय म्हणतो की कळतंय का तुम्हाला, रमा जिवंत आहे आणि रमा कुठेही गेलेली नाहीये. अक्षय म्हणतो शशिकांत मुकादम या अगोदरही तुम्ही हेच केलंय आणि आत्ता सुद्धा तुम्ही हेच करताय. अक्षय म्हणतो की यांना रमाला घराबाहेर काढायचंच होतं आणि रमाला घराबाहेर काढण्यासाठी यांनी तऱ्हेतऱ्हेचे नाना प्रयत्न केलेत आणि आता हे जे काही चाललंय ना या मागे सुद्धा यांचाच काहीतरी कट आहे. तर आता आनंद, आई, आजी सगळेजण अक्षयला समजावू लागतात. अक्षय अरे ऐक ना, तसं काहीच नाहीये असे आता अक्षयला बोलत असतात. अक्षय म्हणतो की अरे जिवंत माणसाचं श्राद्ध कसं काय घालू शकतात तुम्ही, तुम्हाला काही वाटतं का? तर सगळेजण गप्प झालेले असतात. इकडे आता नैना आणि माही हे त्यांच्या घरामध्ये त्यांचा आवरत असतात. तेवढ्यात आता दोघींच्याही कानावर त्या घर मालकाचा पुन्हा आवाज येतो. तो त्याच्या बायकोवरती पुन्हा रागवत असतो. तो म्हणतो की एक काम तू धड करत नाहीये आणि मी खूप मोठी चूक केली तुझ्यासोबत लग्न केलं. तेव्हा तिची बायको म्हणते की मग करायचं ना दुसऱ्यासोबत लग्न आणि आणायची दुसरी. ते सगळं आता नैना आणि माही ऐकतात. आणि आता बिस्किटे खात माही नैनाला म्हणते की नैना ऐकलं का, आवाज ऐकतो काय म्हणतोय तो ओल्ड मॅन. माही म्हणते की अगं मी तुला सांगितलं नाही का, काल मी नाचत होते, डान्स करत होते ना, तेव्हा मी हाच आवाज ऐकला. माही म्हणते की ओल्ड मॅनचा आवाज आहे आणि लेडीजचा सुद्धा आहे, ते परत फाईट करतायत नैना. नैना म्हणते की ते भांडतायत असं म्हणायचं का? तर माही म्हणते की अगदी बरोबर. आणि खिडकीत जाऊन पडदा बाजूला करून आता माही त्यांचे बोलणे ऐकू लागते. तेव्हा आता नैना माहीकडे बघते आणि म्हणते की अगं माही ऐक ना, कशाला त्यांच्या भानगडीत पडती तू. तेव्हा रागाने माही म्हणते की नैना काल माझ्यासोबत भांडत होता तो, तेव्हा तुला नाही कळलं का, ते तू नाही बघितलं का? माही म्हणते की त्यावेळेस तो ओल्ड मॅन माझ्या भानगडीत पडला ना तेव्हा आता मी सुद्धा त्या ओल्ड मॅनच्या भानगडीत पडणार. नैना म्हणते की अगं माही, ते घरमालक आहे या घरातले आणि आपल्याला या घरात राहायचंय. माही म्हणते की नाही नाही अगं यामध्ये त्या वुमनला जर काही झालं तर शी is crime असे म्हणत मी आता ऐकणार नाही असे आता माही नैनाला सांगते. आणि इकडे आता माही ही नैनाचा हात धरून त्या घरमालकाच्या घरी आता घेऊन जाऊ लागते. इकडे आता अक्षय सगळ्यांना सांगतो की हे बघा, रमा आपल्यातून गेली याचे जोपर्यंत कुठलेही पुरावे आपल्या हाती लागत नाही, जोपर्यंत तिची डेड बॉडी मिळत नाही तोपर्यंत तिचं श्राद्धही घालायचं नाही आणि असले काही करायचं सुद्धा नाही. चला आवरा असे आता अक्षय गुरुजींना सांगतो. तर आता पुन्हा सगळेजण आता अक्षयला समजावू लागतात. अक्षय आता कुणाचेही ऐकायला तयार नसतो आणि अक्षय ते सगळं ताबडतोब आता बंद करायला सांगतो. अक्षय म्हणतो की रमा कुठेही गेलेली नाही आणि ती गेल्याचे आपल्याला काही पुरावे मिळालेत का? नाही ना, तेव्हा हे असलं काहीच करायचं नाही. रमाची डेड बॉडी जोपर्यंत मिळत नाही आणि त्या डेड बॉडीला जोपर्यंत मी अग्नी देत नाही तोपर्यंत असं काहीच करायचं नाही असे आता अक्षय सगळ्यांना ठणकावून सांगतो. अक्षय म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी बघितलं ना आणि तिथे सगळ्यांनी शोधलं ना, रमाची बॉडी तरी मिळाली का? तर आता आब्या म्हणतो की पोलिसांनी तिथं सगळं सर्च केलं आणि तिथे रक्तसुद्धा पडलं होतं, ते सगळं बघितलं आणि रमाच्या वस्तूसुद्धा होत्या. तर अक्षय म्हणतो की पण तिथे रमाची बॉडी नव्हती ना, बॉडी मिळाली का? मग तुम्ही ते सगळं रमाचं आहे हे कशावरून समजता? माझी रमा जिवंत आहे असे आता अक्षय त्यांना ठणकावून सांगत असतो. अक्षय म्हणतो की बिचारी रमा माझ्या एवढ्या उंचावरून पडली, तिला लागणं असणार, तिला खरचटलं असणार, तेव्हा थोडंसं रक्त आलंच असेल. आणि आता एवढ्या उंचावरून पडली तर आता झाडाझुडपाचा धक्का लागून पडली असेल तिची कानातली वगैरे वस्तू. लगेच रमा या जगात नाही असं समजायचं का? अक्षय म्हणतो की तेव्हा तिच्या हातातील बांगड्या वगैरे तुम्हाला वस्तू मिळाल्या असतील, पण रमा सापडली का तुम्हाला? तेव्हा आता जोपर्यंत रमा सापडत नाही तोपर्यंत मी हे काहीच होऊ देणार नसल्याचे अक्षय सगळ्यांना बोलतो. इकडे आता हात जोडून अक्षय त्या गुरुजीला म्हणतो की तुम्ही आता येथून निघा प्लीज, जिवंत माणसाचं श्राद्ध घालताना मला काहीच कसं वाटत नाही आणि त्यासाठी मी काय करू शकतो तुम्हाला माहिती आहे, तेव्हा चला निघा इथून. ते ऐकताच आता गुरुजी घाबरून पटपट तेथून निघून जातो. आणि आता गुरुजी गुरुजी असे म्हणत आई आजी गुरुजी पाठीमागे जाते. तर शशिकांत पुन्हा अक्षयला समजवायला पुढे येतो. तेव्हा हात करत आता अक्षय म्हणतो की बस, मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, रमा जिवंत आहे आणि जोपर्यंत रमा मिळत नाही तोपर्यंत हे असलं काहीच मी करू देणार नाही. आमचं प्रेम जिंकणार आणि माझी रमा मला परत मिळणार एवढं तुम्ही लक्षात घ्यायचे अक्षय सगळ्यांना सांगतो. आणि तुम्ही माझी काळजी करू नका आणि रमाची सुद्धा काळजी करू नका. रमाची काळजी करायला मी समर्थ आहे, तुम्ही फक्त तुमचं बघा असे आता अक्षय सगळ्यांना सांगतो. अक्षय म्हणतो की मी शोधेन माझ्या रामाला आणि यापुढे जर असं तुम्ही काही केलं आणि पुन्हा माझ्या रामाचा श्राद्ध घालण्याचा जर प्रयत्न केला तर माझ्या इतकं कुणी वाईट असणार नाही.
ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सगळेजण अक्षयकडे बघू लागतात. तर अक्षयने आता रमाचा फोटो आपल्या छातीला कवटळलेला असतो आणि सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं आणि रागाने अक्षय आतमध्ये निघून जातो. तर मधुमती खूप खुश झालेली असते आणि विचार करते की असंच भांडत राहा आणि म्हणजे मी कायम खुश असेन. इकडे आता बाहेर येत आई आजी आता गुरुजींचे हात जोडून माफी मागते. आई आजी म्हणते की आत्ता आतमध्ये अक्षयने जे केलं ना त्यासाठी खरंच खूप मला गिल्टी वाटतंय आणि माफ करा. तर आता गुरुजी म्हणतात की त्यांचं म्हणणंसुद्धा अगदी रास्त आहे, अहो बरोबर बोलतायत ते, जोपर्यंत त्यांची बॉडी मिळत नाही तोपर्यंत त्यांचं श्राद्ध घालणं चुकीचं आहे, असे आता गुरुजी देखील आई आजीला समजावतात. आई आजी म्हणते की अहो पण दुसरा काही पर्यायसुद्धा नाही आहे ना, माझी नातसून जी ज्या ठिकाणावरून पडली ना, अहो खूप उंचावरून पडली आणि तिथून वाचण्याचे काही चान्सही नाहीत. आई आजी म्हणते की एखाद्या प्राण्याने त्यांना फरफटत नेलं असेल असे पोलीस म्हणाले आणि त्यांना काही खुणाही सापडल्या म्हणून ते म्हटले. आई आजी म्हणते की पण अक्षय ते मानायला तयार नाही, त्याला रमा या जगातून गेल्याचा खूप मोठा धक्का बसलाय गुरुजी. तेव्हा आई आजी म्हणते की तिच्या आत्म्याला नको का शांती मिळायला. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की तुमचा नातू पुन्हा आता असं काही करून देईल ना, हे आता अजिबात मला त्यावरती विश्वास वाटत नाही. तेव्हा आता आई आजी म्हणते की दुसरा एखादा पर्याय किंवा ऑप्शन नाही आहे का गुरुजी? गुरुजी म्हणतात की हो आहे ना, ते पिंडाचं पान नाही का, ते तुम्ही बाहेर घेऊन जा आणि ती त्याला जर कावळा शिवला ना तर प्रश्नच सुटला, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. गुरुजी म्हणतात की त्या पिंडावरती भात आणि दही ठेवा, तर पिंडाला जर कावळा शिवला ना मग प्रश्नच येत नाही, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. आणि तसंही आतमध्ये आपण आत्ताच श्राद्धाची सगळी तयारी करून मंत्रसुद्धा म्हटलेलो आहे. इकडे आता माही आणि नैना त्या घरमालकाच्या घरामध्ये येतात तर तो त्याच्या बायकोसोबत भांडत असतो. तेव्हा आता नैना आणि माही ते भांडण सोडू लागतात तर मोठ्याने भांडे खाली फेकून देत तो घरमालक म्हणतो की हे बघ, ही माझी बायको आहे आणि हे घर माझं आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला ज्ञान शिकू नका, आमचं आम्ही बघून घेऊ. तर आता लगेचच माई म्हणते की हो असं का, रिअली? तर आता मी सुद्धा बघते तुम्ही कसा त्रास देतात त्यांना. माई म्हणते की काल आमच्या घरात आम्ही जे करत होतो ते बघून तुम्ही सुद्धा आमच्यामध्ये पडलात ना, तेव्हा आता मी सुद्धा मध्ये पडणार. आणि आता माही ही त्या घरमालकाच्या बायकोकडे बघते आणि म्हणते की तुम्ही तर यांना डायरेक्ट थोबडवलं. तेव्हा आता घरमालक अवाक होऊन माहीचे बोलणे ऐकत असतो. माही म्हणते की दिस is crime. तर नैना म्हणते की दादा तुम्ही अत्याचार केलात. तर आता माई म्हणते की तुम्ही हे सगळं केल्यानंतर मी आता पोलिसांना फोन करणार आहे. आणि लगेचच आता माही ही त्या घरमालकाच्या बायकोला हाताला धरते आणि म्हणते की आंटी चला तुम्ही. माई म्हणते की बसा तुम्ही, अजिबात त्यांना घाबरू नका. आणि आता माही त्या घरमालकाच्या बायकोला सोफ्यावर बसवते. घाबरत घाबरतच आता ती सोफ्यावर बसते.
आणि आता माही म्हणते की I tell me aunty, या ओल्ड मॅनने तुमच्यासोबत अजून काय काय केलं मला सांगा तुम्ही. तेव्हा आता त्या घर मालकाची बायको म्हणते की त्यांची तक्रार करू नकोस, मला आता त्यांच्या बोलण्याची सवय झाली आणि त्यांच्या विरुद्ध काही बोलूही नकोस, कारण ते माझे मिस्टर आहेत आणि काही जरी झालं ना मला त्यांच्यासोबतच राहायचं आहे, असे आता त्या घरमालकाची बायको माहीला बोलते. ते ऐकून घरमालक माहीला म्हणतो, मिळालं का आता उत्तर? तर आता माही त्याच्या बायकोला समजावू लागते आणि म्हणते की लिसन आंटी, माझं ऐका. तेव्हा आता माही त्या घरमालकाच्या बायकोला म्हणते की झोपताना हे घोरतात का? तर आता त्याची बायको म्हणते हो. तेव्हा आता लगेच चुटकी वाजवत माही म्हणते की ज्यावेळेस हे झोपतील आणि घोरू लागतील त्यावेळेस तुम्ही यांचा व्हिडिओ काढा आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल करा. तेव्हा ते ऐकून आता तो घरमालक म्हणतो की हे सगळं काय चाललंय? तेव्हा आता माही म्हणते की मी तुमच्या बायकोला शिकवते तुमचा व्हिडिओ कसा व्हायरल करायचा ते. ते ऐकून बोट करत आता घरमालक माहीवरती रागावून आता दम देऊ लागतो. घर मालक आता नैनाला म्हणतो की ही मुलगी सु आत्ता मला पुन्हा परत इथे दिसता कामा नये बरं का. माही म्हणते की what ever. माही म्हणते जर तुम्हाला असं वाटत असेल तर हे आत्ता जे काही घडलं ना ते पुन्हा व्हायला नको, नाही तर मी पुन्हा येणार आणि आता यानंतर मी पोलिसांना सुद्धा फोन लावेल. ठीक आहे, आत्ता आम्ही जातो आमच्या रूममध्ये. तेव्हा आता तो घर मालक म्हणतो की कुठलं घर? तुम्ही दोघींनी आत्ताच्या आत्ता माझं घर रिकामं करायचं आणि असल्या वासरानिशी तुम्ही बाहेर पडायचं, कळलं का तुम्हाला? तेव्हा आता लगेचच माही मोठ्याने ओरडत म्हणते की ओके फाईन, तुमच्या या ओल्ड प्रॉपर्टीमध्ये, बोरिंग प्रॉपर्टीमध्ये आम्हालासुद्धा इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा आता नैना म्हणते की अगं काय बोलतेस माही तू? तर आता माही म्हणते की बरोबर आहे, या बोरिंग प्रॉपर्टीत राहण्यापेक्षा ना ते इथून गेलेलं बरं. घरमालक म्हणतो की बघितलं का नैना, ही तुझी मैत्रीण किती आगाऊ आहे ती, आणि निघा आत्ता, आत्ताच्या आत्ता माझं घर सोडून निघून जायचं, कळलं का तुम्हाला? असा दम आता घरमालक नैनाला देतो. आणि आता माही म्हणते की आम्हाला सुद्धा काही फरक पडत नाही आणि आम्हाला सॉरी म्हण, ए ओल्ड मॅन you, असे म्हणत आता रागाने आता माही आणि नैना अखेर त्यांचे सगळे सामान घेऊन आता दोघींनीही घर सोडलेलं असतं आणि बॅगा घेऊन आता दोघीही घराबाहेर पडलेले असतात आणि त्या मालकाचं घर मालकाचं घर सोडून आता दोघीही जाऊ लागतात. नैना आता विचारात पडते की आता कुठे जायचंय, तर आता माहीला काही फरक पडलेला नसतो. तर आता नैना ही तिची बॅग घेऊन जाऊ लागते आणि माहीसुद्धा बरोबर असते.
नैना ही रागाने आता माहीकडे बघत असते. तर माही म्हणते की अजिबात नाही नैना, त्या घर मालकाने ओल्ड मॅनने त्याच्या बायकोची माफी मागायलाच हवी, हवं तर मी तुला सॉरी म्हणते, पण मी त्या ओल्ड मॅनला कधीही सॉरी म्हणणार नाही. तर आता नैनाला काय बोलावं न काय नाही कळत नसते. तर नैना म्हणते की आता तुझ्यासोबत काय बोलू मी, बोलायला काही शिल्लक ठेवलंय का तू माही? नैना म्हणते की तुझ्यामुळे माझ्यावर घर सोडून येण्याची वेळ आली. तेव्हा आता नैना म्हणते की आता आपण कुठे या राहायचं, रस्त्यावरती राहायचं का, बोल ना आता. तर आता लगेचच माई म्हणते की व्हाय रस्ता रस्त्यावरती का राहायचं, आपण त्या क्यूट आंटीच्या घरी जाऊ. तर आता माई म्हणते की मी तिचं घर बघितलंय आणि खूप मस्त हाऊस आहे आणि तिच्या घरामध्ये आपण कुठेतरी छोट्या छोट्या रूममध्ये सुद्धा राहू शकतो नैना. ते ऐकून आता नैनाला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि आता मोठ्या शिफा शितापीने आता ती घर सोडून आता माहीने क्यूट आंटीकडे राहण्याचे नैनाला सांगितलेले असते. माही म्हणते की come on Naina, everything is happen due to some reason. Mahi म्हणते की चल आपण त्या क्यूट आंटीच्या घरी राहायला जाऊया, ते बघून ती सुद्धा खूप इम्प्रेस होईल. तर आता नैना म्हणते की मुकादमाच्या घरात. तर आता माही म्हणते की सॉरी बट मुकादमाच्या घरात. तेव्हा आता नैना म्हणते की कळेल, तसंही दुसरा काही ऑप्शन ठेवलाच नाही, चला. आणि आता इकडे हॉलमध्ये आलेली आई आजी ही देवाकडे प्रार्थना करत असते आणि म्हणते की हे बघ देवा, माझी नात सून जिथे कुठेतरी असेल तिला सुखात ठेव रे. तर तेवढ्यात आता अक्षय आई आजीकडे येत म्हणतो की हे बघ आई आजी, माझी रमा जिवंत आहे आणि लवकरच ती माझ्याकडे परत इथे येईल. आणि तेवढ्यात आता नैना ही रमाला म्हणजे माहीला घेऊन तिथे आलेली असते. आणि आता सीमा ही आता पटकन नैना आणि माहीला बघते आणि सीमाला खूप आनंद होतो आणि पटकन आता सीमा माही आणि नैनाला त्यांच्या रूममध्ये घेऊन येते. तर आता ती रूम बघताच नैना आणि माहीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि अखेर माहीला घेऊन नैना ही मुकादमाच्या घरी राहायला आलेली असते आणि अक्षयला आता त्याची माहीच्या रूपात नवीन रमा मिळालेली असते. तर रमाला म्हणजे माहीला आता अक्षय स्वीकारणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.